नमस्कार कृषी मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न डॉक्टर डी वाय पाटील कृषी महाविद्यालय तळसंदे च्या आम्ही विद्यार्थिनी असून ग्रामीण कृषी जागरूकता व कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत शून्य ऊर्जेवर आधारित शीतकक्षाची उभारणी कशी करावी याची माहिती आज आपण घेणार आहोत. आजच्या परिस्थितीत बऱ्याच गावांमध्ये भाजीपाल्याची साठवणूक करण्यासाठी कोल्ड स्टोरेजची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याचे नुकसान होत आहे. काढणीनंतर फळांमध्ये व भाज्यांमध्ये काही जैविक व रासायनिक बदल होत असतात, पण हेच जर आपण योग्य तापमानात साठवल्यास या क्रियांचा वेग मंदावतो. असे वातावरण तयार करण्यासाठी शीतकक्षाची उभारणी करणे आवश्यक आहे. शीतकक्षाची उभारणी करणे महागडे असून ती सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडणारे नाही. त्यासाठी शून्य ऊर्जेवर आधारित शीतकक्षाची उभारणी करणे फायद्याचे ठरते. शीतकक्ष उभारणीसाठी लागणारे साहित्य ते आपण बघूया. विटा, नदीपात्रातील बारीक वाळू, पाणी, गोणपाट या वस्तूंची आवश्यकता असते. चला तर बघूया शीतकक्षाची उभारणी. सर्वप्रथम सर्व विटा या पाण्याने भिजवून घ्याव्या. त्यानंतर जमिनीवरती एकशे पासष्ट सेंटीमीटर लांबी, एकशे पंधरा सेंटीमीटर रुंदी अशी मापे घ्यावी. त्यानंतर विटांचा बेस तयार करून घ्यावा. त्यानंतर शीतकक्षाच्या बाहेरील भिंत विटांचे थर देऊन रचाव्या. विटा रचतेवेळी विटा या झिगझॅग पद्धतीने रचाव्या, जेणेकरून भिंत पडणार नाही. यानंतर अंतर्भागातील भिंत ही सात पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर ठेवून रचावी. तयार झालेल्या भिंतीमध्ये बारीक वाळू भरून घ्यावी. वाळू भरल्यानंतर पाणी शिंपडून ती वाळू ओली करावी. अशा प्रकारे रोज सकाळी व संध्याकाळी पाणी शिंपडावे. यामुळे कक्षात योग्य तापमान राहील, ही राहील. या शीतकक्षात ट्रे ठेवावा व तो प्लास्टिकने झाकून घ्यावा व त्यानंतर शीतकक्ष गोणपाटाने झाकून घ्यावा. अशा प्रकारे शून्य ऊर्जेवर आधारित शीतकक्ष तयार झाला आहे.